आणि म्हणून देशाच्या सीमेवर जे कोणी पूर्वी शरारत करत होते, आता ते सगळे चुपचाप बिळात बसलेले आहेत. आणि त्याचं एकमेव कारण आपले कणखर गृहमंत्री अमितभाई शाह आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, की संसदेमध्ये वक्फ बोर्डाच्या बिलाच्या वेळेस त्यांनी जे भाषण केलं ते देखील अंगावर रोमांच उभे करणारं होतं. आणि म्हणून आज का नया भारत छत्रपति शिवराय का जय जयकार करने वाला है. दुश्मन के मुल्क में घुसकर घुस के मारेंगे ऐसा कहने वाला है. आणि म्हणून देशाच्या सीमेवर जे कोणी पूर्वी शरारत करत होते, आता ते सगळे चुपचाप बिळात बसलेले आहेत. आणि त्याचं एकमेव कारण आपले कणखर गृहमंत्री अमितभाई शाह आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की देशामध्ये हिंसा फैलवणारे जे लोक आहेत, नक्षलवादी असतील, अतिरेकी असतील, त्यांचा बंदोबस्त करण्याचं काम आज आपण काल परवाच पाहिलं. 26/11चा हल्ला करणारा मास्टरमाइंड तो राणा, याला देखील जेर बंद करून या महाराष्ट्रामध्ये आणि दिल्लीत आणलं, मुंबईत आणलं जाईल आणि त्याला फासावर चढवलं जाईल. ही देखील कामगिरी आपल्या प्रधानमंत्री आणि गृहमंत्र्यांची आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की अमित भाई, आपके इरादे तो चट्टानों चट्टा आपके इरादों से चट्टाने भी डगमगा जाती है. दुश्मन क्या चीज है, तूफान भी अपना रुख बदल देता है. आणि म्हणून आपल्या मोदीजींच्या आणि नेतृत्वाखाली हा देश पुढे जातोय, देशाचा विकास होतोय आणि या महाराष्ट्राचा देखील विकास होतोय. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शावर चालणारा हा महाराष्ट्र आहे. आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये देखील जे जे छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेसाठी, जनतेसाठी केलं, ते सरकार म्हणून आज आम्ही करतोय. मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस देखील 2.5 वर्ष शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण काम केलं. आता मुख्यमंत्री देवेंद्रजी आहेत, आम्ही टीम म्हणून काम करतोय, या महाराष्ट्राला पुढे नेऊ. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले आहेत, हा आपला इतिहास आहे, त्याचं जतन आणि संवर्धन झालं पाहिजे, ते देखील अतिक्रमण मुक्त झाले पाहिजे, ही देखील भूमिका सरकारची आहे.